सांगत होतो, बापाची परिस्थिती सांगत होतो. आपण सुद्धा फार कष्ट करतात. कष्ट आम्ही कोणासाठी करतो? ज्याच्यासाठी आम्ही कष्ट करतो ना, त्याला त्याची जर जाणीव असेल तर आमच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं आहे. जाणीव पाहिजे. तसं त्या लेकराला जाणीव पाहिजे. तर आमचा बाप
ओ जत्रा आली या गावाची,
काय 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 काय
जत्रा आली या गावाची, बाप अंबडला जायचा, उधार पाधार, कापड पोरांना आणायचा, कापड पोरांना आणायचा.
बघा, तो बाप आम्ही आठवला पाहिजे. आमच्यासाठी बाप फार झिजतो बुवा. एकदा माणूस पदरा आड गेलं ना, पुन्हा नाहीये, न- पुन्हा जन्म नाही रे अनेका, पुन्हा जन्म नाहीये. म्हणून सावध व्हा. तुकोबाराय म्हणतात, अरे आता तरी पुढे हाची उपदेश, हा नका करू नाश आयुष्याचा. बघा, सावध व्हा का म्हणतात? कारण तुकोबारायाला माहिती आहे की अरे हे मन एवढं चंचल आहे, एवढं चपळ आहे, हे एका जाग्यावर थांबू शकत नाही. चंचलम हि मन कृष्ण परमार्थ बलवदृढम तस्याहम निग्रहम मन्ये वायुरेव सुदुष्करम. अरे हे मन कसं आहे?
चंचळ.